नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन चाललोय बुटीबोरीच्या एका बांधकाम साईटवर. रात्रीच्या अंधारात तिथं सुरू होती फसवणुकीची, वासनेची आणि सूडाची कहाणी. एका मिस्त्रीचं खोट प्रेम आणि तीन बायकांची आंधळी आस. सुरुवात झाली मोहाने, पण शेवट झाला रक्ताच्या सड्याने. मग चला ऐकूया ही थरारक आणि धक्कादायक कथा. बुटीबोरीच्या कन्स्ट्रक्शन साईटवर रात्रीचे नऊ वाजले होते. नव्या बंगल्यात काम जोरात सुरू होतं. मंद प्रकाशात एका कोप्यात मिस्त्री संतोष आणि राधा एकमेकांच्या जवळ होते. राधाची साडी खाली पडली. संतोषच्या डोळ्यात वासना, शारीरिक संबंध सुरू झाले. साईटवर कोणी नव्हतं, पण अंधारात दोन डोळे सगळं पाहत होते. संतोष वय बत्तीस, मिस्त्री, मजबूत बांधा आणि गोड बोलणं. बुटीबोरीच्या साईटवर तो सुपरवायझर होता. तीन महिला कामगार त्याच्या हाताखाली काम करायच्या. राधा वय पंचवीस, देखणी, लता वय अठ्ठावीस, एकटी आई आणि मनीषा वय ती, बेधडक. तिघींच्या आयुष्यात गरिबी पण स्वप्न मोठी. संतोषने तिघींना आपल्या जाळ्यात ओढलं. संतोष कसव होतं खोट प्रेम दाखवण्याचं. राधाला तो रात्री भेटायचा साईडच्या स्टोअर रूममध्ये. तूच माझं सगळं आहेस, तो तिलाला म्हणायचा. लताला तो दुपारी लंच ब्रेकमध्ये गाठायचा खड्ड्यामागे. तुझ्यासाठी मी काहीही करेन, असं खोट बोलायचा. मनीषाला तो सायंकाळी साईटच्या टॉवरवर भेटायचा. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, असं खोट सांगायचा. प्रत्येकीला वाटायचं संतोष फक्त तिलाच प्रेम करतो. त्याने कोणालाच सत्य कळू दिलं नाही. राधाशी त्याचं प्रेम खोट होतं. ती त्याच्या बोलण्याला भुलली. लताला त्याने पैसे आणि सुरक्षेचा आमिष दाखवलं. मनीषाला त्याच्या सत्तेची नशा आवडली. संतोष रात्रीच्या अंधारात तिघींसोबत शारीरिक संबंध ठेवायचा. साईटवरच्या तात्पुरत्या खोलीत कधी राधा, कधी लता, कधी मनीषा, पण त्याच खरं मतलब फक्त स्वतःच सुख. लताला संतोष खोट प्रेम कळलं. ती राधाशी बोलली. राधाला धक्का बसला. मनीषानेही सत्य उघड केलं. संतोष आपल्याला फसवतोय. तिघींनी एकत्र येऊन संतोषला जाब विचारायचं ठरवलं. रात्री साईटवर त्याला बोलावलं. संतोष, तुझा खेळ संपला, मनीषा ओरडली. संतोष हसला आणि म्हणाला, तुम्ही तिघी माझ्या जाळ्यात. राधाचा राग अनावर झाला. तिने लोखंडी रड उचलला. लतानेही पकडला. मनीषाने संतोषला धक्का दिला. संतोष खाली पडला. राधाने रडने हल्ला केला. संतोषच्या डोक्याला लागलं. रक्ताचा सडा पसरला. संतोष तिथेच मेला. तिघी घाबरल्या, पण त्यांनी शव लपवलं. बुटीबोरीच्या साईटवरच्या खड्ड्यात फेकलं.
आणि सिमेंट ओतलं, पण सत्य लपत नाही. साईटच्या वॉचमनने आवाज ऐकले होते. पोलिसांना खबर गेली. बुटीबोरी पोलिसांनी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज मिळालं. बुटीबोरीचे पोलीस उपनिरीक्षक डिंपल मॅडमने केस हातात घेतली आणि फक्त दोन दिवसात आरोपीचा शोध लावला. राधा, लता आणि मनीषाला अटक झाली. तिघींनी गुन्हा कबूल केला. संतोषने आमचा विश्वास तोडला, त्या म्हणाल्या, पण खून हा खून आहे. तिघींना तुरुंगात शिक्षा झाली. बुटीबोरीत चर्चा सुरू झाल्या. संतोषच्या मतलबीपणाला दोष द्यायचा की तिघींच्या रागाला? प्रत्येकाच्या मनात प्रश्न. सुखाच्या मोहात आत्मसन्मान विकू नका. संतोषच्या मतलब आणि तिघींचा सूड दोन्हीने सगळं उद्ध्वस्त केलं. ह्या कहाणीचा संदेश स्पष्ट: विश्वास ठेवा, पण फसवणूक टाळा. कलियुग आहे भाऊ, पण माणुसकी जिवंत ठेवा. सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.